तर राम राम म्हणण्याची वेळ येईल, नारायण राणे यांचं रामदास कदम यांना प्रत्युत्तर. राज्यातील भाजप केसाने गळा कापत असल्याचा आरोप शिवसेना नेते रामदास कदम यांनी केला होता. कदम यांच्या आरोपाला भाजप नेते नारायण राणे यांनी रामदास कदम यांना प्रत्युत्तर दिलंय. एक्स अकाउंटवर ट्विट करत रामदास कदम यांच्यावर रामराम करण्याची वेळ येईल असं नारायण राणे म्हणाले. एक्स अकाउंटवर ट्विट करत नारायण राणेंनी रामदास कदम यांना प्रत्युत्तर दिलंय. राणे यांच्या प्रत्युत्तरामुळे भाजप आणि शिवसेना शिंदे गटात वाद जुंपण्याची शक्यता आहे. आमचे मित्रपक्ष आणि सहकारी यांच्या गळ्यात हार पडावे, यांचा सन्मान व्हावा यासाठी भारतीय जनता पक्ष नेहमी कार्यरत असतो. आम्ही केसाने गळा कापत नाही. केसाने गळा कापणारे आता रानोमाळ फिरत आहेत. आपणच आपले नाव घेऊन काय उपयोग? जनमानसात आपले नाव असले पाहिजे. फांदीवर बसलेल्यांनी आव्हानाची भाषा करू नये, तर आपल्याच फडफडीने फांदी तुटून रामराम म्हणण्याची वेळ येईल, अशी नारायण राणे यांनी पोस्ट केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीवरून महायुतीमध्ये वाद उद्भवू लागलेले आहेत. रामदास कदम यांनी महाराष्ट्रात शिवसेना आणि राष्ट्रवादी मोदी आणि शाह यांच्या कामावर विश्वास ठेवून आम्ही आलो. आमच्या विश आमचा विश्वासघात होणार नाही याची त्यांनी दक्षता घेणं आवश्यक आहे. सीटिंग जागावरही भाजपची काही मंडळी प्रयत्न करत आहेत. उमेदवारीसाठी तालुक्यात मतदारसंघात जात आहेत. शिवसेना राष्ट्रवादीच्या सीटिंग जागांवर जबरदस्तीचा प्रयत्न सुरू असल्याची टीका रामदास कदम यांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.